सर्वप्रथम मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, आदरणीय अंजलीताई आंबेडकर, आदरणीय सुजातसाहेब आंबेडकर या सर्वांचं मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी दुसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. या मतदारसंघामध्ये जनता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे उभा आहे. गेल्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाच्या घरापर्यंत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पोहोचलेली आहे. या मतदारसंघामधल्या सर्व समाज बांधवांनी बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहण्याचा संकल्प केलेला आहे आणि सगळेजण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या मतदारसंघातून प्रचंड मतांनी विजयी होईल.
वंचित बहुजन आघाडीकडून अनेक उमेदवारांनी मागणी केली होती, परंतु तुम्हाला उमेदवारी मिळाली. ज्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीकडे मागणी केली होती ते तुमच्यासोबत राहतील का निवडणुकीत?
जेव्हा या ठिकाणी ओबीसीच्या बैठका झाल्या, त्या ओबीसीच्या बैठकीमध्ये सगळ्या ओबीसीने निर्णय घेतला की वंचित बहुजन आघाडी ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्या पाठीमागं सर्व ओबीसी समाज बांधवांनी या ठिकाणी उभा टाकायचा आहे. आपण म्हणलेलं खरं आहे. या मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर संजय पवार सर, आदरणीय चंद्रसेन पाटील, डॉक्टर राम केंद्रे आणि मी, आम्ही चौघांनी या ठिकाणी उमेदवारी मागितली होती. पण आमचा चौघाचाही निर्णय असा झाला होता की बाळासाहेब ज्यांना उमेदवारी देतील त्याच्या पाठीमागं बाकी सगळ्यांनी उभा टाकायचं आहे. निश्चितच मला खात्री आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना त्यांनी दिलेला शब्द आहे, त्यामुळे सगळेजण हा शब्द पाळतील आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी सगळे म्हणून या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचं आणि माझं काम करतील अशी मला खात्री आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.